नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा जो व्हिडिओ जो आहे ना, तो खूप दिवसांनी म्हणजे उशिरा तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, तर त्याबद्दल सॉरी. तर काय झालं, तर खूप दिवस झालं मी व्हिडिओज अपलोड केलेले नव्हते. तर आज आमच्या आयुष्यातला खूप मोठा दिवस आहे. तर हे आमचं दुकान आहे. दुकानाच्या ओपनिंगच्या अगोदर आम्ही ही सत्यनारायणाची पूजा दुकानात घातलेली आहे. तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर असं वरतीसुद्धा आम्ही जिना वगैरे केलेला आहे. तर बाहेरून येतानाचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच. तर आमच्या या शॉपमध्ये ना सगळं भांडी, फर्निचर, नंतर म्हणजे सगळं इलेक्ट्रिक वस्तू, सोफा, बेड, डायनिंग टेबल, भांड्याचे रॅक, सगळं सगळं टिपॉय आहेत बघा, हे सोफे, टोटल जे आपल्या घरामध्ये जे जे काही लागतं त्या सगळ्या वस्तू मिळणार आहेत. तर याचंच हे ओपनिंग म्हणजे ओपनिंगच्या अगोदर आम्ही पूजा करून घेतलेली आहे, त्या दिवशीचं हा व्हिडिओ आहे. तर बघा, इथून असं खालती जायचं आणि इकडं आमची पूजा वगैरे चालू होतं. तर सगळं फ्रीज, नंतर वॉशिंग मशीन, कूलर, फॅन, सगळं सगळं, मिक्सर, कुकर, कपाट, बेड, तर सगळं इथं आता आमच्या या दुकानामध्ये मिळणार आहे. आणि याचं नाव आहे Komal shopi. तर तुम्ही पण नक्की भेट द्या. तर असं इथं हे आमची पूजा आता चालू आहे.
हातापाशी ठेवा आणि बाजूला झाकून ठेवा. देवापुढे खायचं पान मांडलंय, त्याच्यावर मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर चंदनाची मोडी कुंकू गिरीशवरा जळ मुकुट शोभे तोरा रुंझुनती नुपुरे चरणी लागलिया. देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन वायू वायू मने नमा. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा सर्व, तुम्ही हो इष्टादेव तुम्ही हो, तुम्ही हो सर्व मम देवा. कायेन वाचा बुद्ध्या सदा करोमि यज्ञ सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. आरती घ्यायला द्या सगळ्यांना. आरतीवरून हात फिरवून घ्या सगळ्यांनी. नारायणाय समर्पयामि. फुलं वाटा सगळ्यांना. अच्युतम केशवम राम नारायणम कृष्ण दामोदरम वासुदेवम हरी श्रीधरम माधवम गोपिकावल्लभम रामचंद्रम भजे. ठेवा देवापुढं
मला सरळ.
देवापुढं आरती ठेवा. दोघांच्या हातात त्या ताटातली फुलं घ्या, उभा राहा.
तर इथं आमची पूजाही होत आलेली होती, तर आरती पण चालू आहे बघा. तर कसं वाटलं आमचं दुकान तर ते पण सांगा आणि नक्की आमच्या दुकानाला या भेट द्या. तर खूप दिवसांपासूनचं आमचं हे स्वप्न होतं आणि अगोदर आमचं दुकान होतं पण ते असं छोट्या जागेत होतं. तर आता आम्ही हे मोठ्या जागेत नवीन शोरूमच चालू केलं म्हणा ना. तर मस्त असं तुम्ही पण म्हणजे बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर कसं वाटतंय दुकान ते.
पूजेपती घाला आता.
तीही ठेव त्याच्यात ग. ती बेल म्हणजे त्याच्यात ठेव, ती ताट मोकळं त्याच्यात निवड बघा.
दोन तिकडे टाका हातावर, हातावर तिकडे करून टाका नारळ, नारळावर टाका त्या सोड या.
तसंच राहू दे, तसंच प्लास्टिकची पिशवी तशीच राहू दे. हा, त्याच्यावर. हा.
चला बाहेर आता, बाहेर चला.
थांबा थांबा, मला जाऊ दे.
तू पुढं तू पुढं.
जायला रस्ताच नाही.
एक भाग ताटात घ्या, ठेवून टाका. एक भाग ताटात घ्या. देवाणांच ऋषीणांच ठेवा त्या हळदी कुंकवात दोन ताटात. कळस घ्या वहिनी हातात, ताट यांच्याकडे द्या. तिथं मधोमध एक करा, पाणी व्हायचं, हळदी कुंकवाचे 5 पट्टे लावायचे. कळस जरा आतल्या बाजूला ठेवा. मधोमध कुठं आला सेंटर? गृहप्रवेश वास्तुपते. त्याच्यावर खोबऱ्याचा प्रसाद ठेवा, त्या अर्धी वाटी 5 चमचे वा आणि त्या पाण्यावर खोबऱ्याचा प्रसाद ठेवा. हळद कुंकू तिथं 5 पट्टे वाढा. हा, हरिद्राणायम सौभाग्यद्रव्यम हळद आणि कुंकू तांदूळ वा अक्षरायाम समर्पयामि. आगमनार्थ देवानां गमनार्थ सुरक्षणम फुल वाहा. दोघांनी उंबऱ्याच्या पाया पडा. शांतिरस्तु वृद्धिरस्तु. घ्या ताटात हळदी कुंकू. काउंटर करा, आतल्या बाजूला या. घ्या की कळस मला.
इकडे या वाट.
हळदी कुंकू वाहा, ठेवा कलश त्या बाजूला. हळद कुंकू तांदूळ धणे वाहा, तिथं झेंडूचं फुले ठेवा. आगमनार्थ देवानां गमनार्थ दूरवीक्षणम. महेंद्रहीन क्रियाहीन शक्तिहीन श्रद्धाहीन पाया पडा. तिथं चिल्लर आहे ना गल्ल्यात, त्यात जरा धणे तांदूळ झेंडू फुल ठेवा. गल्ल्यात चिल्लर आहे का?
चिल्लर नाही होय.
आता इथं देवाचा फोटो कुठं लावणार तुम्ही? नैवेद्य इथं नागेश गाव. होय, महादेवावर कोण काय?
चिल्लर नाही पाहिजे, ते चिल्लर ते ह्याच्यात.
हा वरचा एक टप्पा देवाला सोडायला लागला.
नाही, असं.
कपडा घालला त्याला, लक्ष्मी देवी. आता हा टप्पा तुम्हाला देवाला सोडायला लागेल. वरचा. तिथं देवाचा फोटो कोण स्वामीचा लक्ष्मीचा तू देवानाम.
हा, ही बी करून घ्या की.
होय, नवीन आणलाय. वाहा तिथं पाणी मग मला हळदी कुंकू फुल ठेवा जेवढे तेव्हा कळस काट्या मधोमधच पाणी वाटतं. इलेक्ट्रिक आहे, थोडं पाणी व्हायचं, जादा व्हायचं. हळदी कुंकू ते घ्या तिथं वाहा. तांदूळ धणे झेंडूचं फुले ठेवा तिथं. गमनार्थं देवानां गमनार्थं दक्षिणम. एक झेंडूचं फुल ठेवा. चल. मंत्रहीन शिलाहीन भक्तिहीना. पाठीमागे जायला तर येत नाही.
येतं येतं.
थांबा बस.
इथे देवापाशी.
चालतंय का मग?
पुढं पुढं जायचं. बेडवर.
दोन झेंडूची फुलं पोरांना द्या. आता इथं हळदी कुंकू ते वाहा आणि दोन झेंडूची फुले एक इकडे ठेवा आणि एक तिकडे ठेवा. आरती लावता येत असली तर लावा ना ओवाळा. तांदूळ धणे ते सगळं वा त्या स्वस्तिकला.
जरा तुम्ही पुढं.
तर गुरुजी जसं जसं सांगत होते तसं तसं आम्ही करत होतो. तर आता छान वाटत होतं, इतकं भारी मला तर वाटत होतं की किती दिवसांचं स्वप्न आम्हा दोघांचं ते आज पूर्ण होत होतं. तर हे दुकान उभारायला सुद्धा खूप मेहनत घेतली यांनी, तर खूप खूप मेहनत घेतली. तर प्रत्येकाला गुरुजी जसं सांगत होतं तसं आम्ही करत होतो. तर खूप दिवसातून व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याबद्दल सॉरी. तर आता वरची सगळी पूजा झालेली होती, तर आता आम्ही खाली चाललेलो होतो. तर मुलं पण खूप छान म्हणजे आनंदात होते, धावपळ त्यांच्या आधीमध्ये लुडबुड चालू होती.
आणि इथं आता सगळीकडे पूजा करून इथं आम्ही आलेलो आहोत. तर कलशाला माळ होती तर ती काढून घेतली. म्हणजे गुरुजी जसं सांगतील तसंच आम्ही करत होतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.